एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. लग्नानंतर सगळं काही सुरळीतपणानं चालू होतं, पण मात्र लग्नानंतर तो जो नवरा आहे त्या नवऱ्याला वेगवेगळ्या पद्धतीचे व्यसनं लागले होते, सवय लागले होत्या. त्याच्यामुळं बायकोला मोठ्या प्रमाणात कंटाळा आला होता आणि ती नवऱ्याला वैतागली होती. पण मात्र काय करावं, जसा आहे तसा नवरा आहे म्हणून ती बायको नवऱ्यासोबत राहत होती. पण मात्र हद्द तेव्हा झाली होती जेव्हा त्या नवऱ्यानं स्वतःच्या बायकोला मित्राकडं नेऊन घातलं होतं आणि मित्रासोबत बळजबरी झोपवलं होतं. तेव्हा मात्र घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मध्य प्रदेशमधील धार जिल्ह्यातील कानवन पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं आहे. या दोघा जणांचं लग्न काही वर्षांपूर्वी झालं होतं आणि लग्नानंतर सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. पण मात्र लग्नानंतर बायकोला नवऱ्याचे ज्या सवयी आहेत त्या माहीत होतात, तर नवऱ्याला ज्या बायकोच्या सवयी आहेत त्या माहीत होतात. त्याच पद्धतीनं या प्रकरणामध्ये असणारा जो नवरा आहे त्याच्या ज्या काही सवयी आहेत ते त्याच्या बायकोला लग्नानंतर माहीत झाल्या होत्या. त्याला दारूचं व्यसन होतं आणि त्याचबरोबर जुगाराचं सुद्धा त्याला व्यसन लागलं होतं. मग इकडून तिकडून पैसे घेऊन जुगार खेळायचा, जुगारामध्ये पैसे हारायचे आणि पैसे हारले की पुन्हा याच्याकडून उसने घ्यायचे, त्याच्याकडून उसने घ्यायचे आणि पुन्हा जुगार खेळायचा. असा काम तो नवरा त्या ठिकाणी करायचा. मग हे सगळे लोक पैसे घेत असताना आणि जुगारामध्ये घालत असताना हे करून करून त्याच्याकडं लोकांचे 50,000 रुपयाची रक्कम जमा झाली होती. मग आता 50,000 रुपयाची रक्कम जमा झाल्यामुळं लोक त्याला पैसे मागत होते, पण मात्र त्याच्याकडं पैसे द्यायला त्याच्याकडं काहीच नव्हतं. मग पैसे कुठून द्यायचे, काय द्यायचे, लोक त्या पैशासाठी ताण देत आहेत आणि पैसे नाहीत म्हणून व्यसन करता येत नाही आणि पैसे नाहीत म्हणून जुगार खेळता येत नाही. त्याच्यामुळं काय करावं काय नाही त्याला सुधारलं नाही आणि त्यानं जुगारापायी स्वतःच्याच बायकोला जवळच्या मित्राला 50,000 रुपयामध्ये विकलं होतं. आता ती बायको त्याच्यासोबत गेली, कारण की त्यानं तिला सांगितलंच नाही कुठं जायचं आहे म्हणून. मित्राला जायचं आहे, मित्राला भेटून यायचं आहे आणि तिथं तुझं काम आहे असं म्हणून तो बायकोला घेऊन गेला आणि मित्राच्या रूमवर बळजबरी बायकोला पाठवलं, त्याच्यासोबत झोपावं लावलं आणि त्याच्याकडून 50,000 रुपयाची रक्कम घेतली आणि पुन्हा जुगार खेळायला गेला. अशा पद्धतीनं स्वतःच्या बायकोला विकून तो व्यक्ती त्या ठिकाणाहून निघून गेला. अशा पद्धतीने मित्राचा अत्याचार ती महिला त्या ठिकाणी सहन करत गेली आणि सहन केल्यानंतर तिला आता काय करावं काय नाही समजत नव्हतं.
पण मात्र जर आपण हे एकदा सहन केलं तर वारंवार वारंवार अशाच पद्धतीनं घटना घडू शकतात. नवरा आत्ताच ह्या थराला गेलाय तर पुढं चालून कोणत्या थराला जाईल असा प्रश्न त्या महिलेच्या डोक्यात जेव्हा पडला तेव्हा तिनं तात्काळ जवळचं कानवनचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रीतसर तिच्या नवऱ्याविरोधात आणि त्याचा जो मित्र आहे ज्यानं तिला विकत घेतलं होतं त्याच्या विरोधात, दोघां जणांच्या विरोधात सुद्धा रीतसर तक्रार दाखल केली आहे आणि पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेऊन त्या दोघा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे आणि पोलीस त्यांना शोध घेत आहेत त्यांचा. पण मात्र दोघं जण सध्या फरार आहेत. बघा, या संपूर्ण घटनेमध्ये ज्या पद्धतीनं घडलंय आणि त्या महिलेनं जो निर्णय घेतलाय तो अगदी चांगल्या पद्धतीचा निर्णय घेतलाय. सुरुवातीला तिनं तिच्या नवऱ्याला विरोधच करायला पाहिजे होता, पण मात्र त्यानं लाडीगुडी लावून घोलून घोलून तिला नेलं असेल म्हणून तिच्यासोबत हे सगळं कृत्य घडलं असेल. पण मात्र जेव्हा घडलं तेव्हाच तिनं ॲक्शन घेतली आणि पोलीस ठाण्यामध्ये गेली म्हणून कुठंतरी बरं झालं. नाही तिनं पहिल्यांदा ही गोष्ट सहन केली असती तर वारंवार हाच प्रकार त्या ठिकाणी घडला असता. त्यामुळं अशा ज्या घटना आहेत त्या अनेक जणांसोबत घडतात, पण मात्र सहन करत गेल्यामुळं त्या वाढत जातात. असे अनेक प्रकरणं आपण आत्तापर्यंत पाहिलेले आहेत. पण मात्र ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं आणि त्या महिलेनं जो निर्णय घेतला आहे त्यामुळं अनेकांनी तिचं कौतुक केलं आहे. तर ते जे आरोपी आहेत त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे असं देखील सांगितलं आहे. आता तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावर जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.